त्या ECBCतून एका विद्यार्थ्याची निवड झाली. ते गावात वाजत गाजत गावात नेलं, आमचं पोरगा अधिकारी झाला. शिवावरून वाजत गाजत नेलं. त्याला झाले आता 4.5 वर्ष निवड झाली. त्यावेळेस गावकऱ्यांनी त्याची मिरवणूक काढली. ते जे आणखीन गावात गेलं नाही, आणखीन इकडंच, कारण त्याला नियुक्तीच मिळाली नाही. त्यांना वाटलं हे साहेब झालं आणि ते साहेब झालंच नाही. जमलेलं सुद्धा आणखीन लगीन नाही झालं त्याचं. रिअल परिस्थिती आहे, रिअल. इतकं वाटोळं झालं त्या पोरांचं त्या मागच्या आरक्षणामुळे. ते पोर आणखीन इकडं आंदोलनच करतात, बिचारे लढतात. आपली निवड झालेली, आपण अधिकारी झालेलो आहेत, आपली नियुक्ती होईल. आणि हे तेच आहे, ह्या 2-3 जणांच्या हट्टापायी पुन्हा मराठ्यांच्या मुंडक्यावरती पोरांवरती कुऱ्हाडच टांगती पुन्हा यांच्यामुळं. कारण ते हे रे होईल, परत ते उडन, काहीतरी लपडं होईल. कितीतरी वेळेस सांगितलं, स्पष्ट करा, ओपन कोर्टात देणार आहे का? आम्ही नाही शंका घेत, पण जाऊ दे आता त्या हट्टापायी याच आंदोलनामुळे त्यांनाही मिळतं, घ्या. परंतु आमची मूळ मागणी OBCतून आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्याच आधारावर ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे. जरा भानावर या आणि त्याची अंमलबजावणी करा. मागा नाही आणि सुट्टी पण नाही.
ही मागणी काय श्रीमंत मराठ्यांचीच आहे का इतर आरक्षण?
गरज नसून वळवळ वळवळ शहाणपण दाखवायचं शेवटी अवघड असतं.
गरज नसते.
मी हे केलं, मागचं बोल ना, आणखी ना याला बसलेत उपोषणला, सोडते मुंबईत आझाद मैदानला दे कपाकप नियुक्त्या त्यांच्या, त्यांना लावले हेलपाटे घालायला आता, आणि गप्पा तर मारायच्या मोठमोठाल्या.
पाटील साहेब,
अरे मराठे आम्हीच आहेत, कुणबी आम्हीच आहेत, शेतकरी आम्हीच आहेत, दोन्ही आम्हीच आहेत. OBCतूनच आरक्षण पाहिजे आम्हाला.
पाटील साहेब, OBC मधून आरक्षणाची किंवा सगळे सोयरे ही तुमची मुख्य मागणी आहे. जी कार्यक्रम पत्रिका जाहीर होत असते विधानसभेकडून त्यामध्ये कुठे सुद्धा सगळे सोयरे किंवा OBCतून आरक्षण असा उल्लेखच नाहीये. त्यात उल्लेख असा आहे की मराठा आरक्षणाबाबतचे विधेयक आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा. त्याच्यामुळे सगळे सोयरे हा शब्द सुद्धा लिहिलेला नाहीये त्या कार्यक्रम पत्रिकेत.
मराठा समाजाला याच प्रेसच्या माध्यमातून सांगतो, सरकारला सुद्धा, तुम्ही जे मराठा समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा असं खाली लिहिलंय तिथंच फक्त आशा आहे. तुम्ही सगळे सोयरे लिहिले नसला आशा आहे म्हणतोय आम्ही की तुम्ही तो विषय घेऊन अंमलबजावणी करता. मराठा समाजाच्या विविध मागण्या म्हणजे सगळे सोयरे सुद्धा त्याच्यात येऊ शकतो, मराठा समाजाची मागणी ती. मग विविध समाजाच्या मागण्या म्हणजे याला फोडून पक्षात आणणे याला नाही म्हणत. विविध मागण्या म्हणजे ते असतं कोणाची गरज नसताना केस मागं घेणे, त्याला मराठा समाजाच्या विविध मागण्या नाही म्हणत. कोणावर किती गबाळाचं काय काय फॉल्ट काय केलेलं यांनी, याला विविध मागण्या नाही म्हणत, त्याच्यासाठी विविध नाही आहे. मग विविध मागण्या म्हणजे काय विषय घेणार आहे तेच आम्हाला बघायचं आहे आता. का कोण कोण तुमच्यात आणलेत आणि कोणाकोणाच्या न होणाऱ्या केसेस तुम्ही मागं घेतल्यात, त्याचा अर्थ विविध आहे का काय आम्हाला आज काढायचं आहे आता. मराठ्यांच्या विविध मागण्या म्हणजे नेमकं काय?
आता हे राज्य सरकारचं अधिवेशन झालं, कायदा केला, नवा कायद्याद्वारे आरक्षण मिळालं की लगेच कालच काही जणांनी सांगितले, आज पण काही जण सांगतायत की आम्ही कोर्टात जाणार.
नाही, त्यांना मग कामच आहे ना ते पहिल्यापासून. त्यांच्या तर अपेक्षाच आम्ही कधीच केलेली नाही की हे चांगलं करू लागणार मराठ्यांच्या पोराचं, ते तर जाणारच आहेत, त्याबद्दल दुमतच नाही. पण सरकारनेच असं का करावं? इथं एक लय मोठा फॉल्ट आहे बघा. कालपासून असं चलबिचल झालंय की किती मोठा फॉल्ट आहे. करोडो समाज म्हणतोय ओबीसीतून आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा, ही अधिवेशन घेणार आणि तो कायदा बनवणार जे 150 मराठा लोकांना लागतंय त्यांना, त्यांच्यासाठी. म्हणजे किती महत्वाचं वाटतंय त्यांना ते 2-3 लोक, आणि त्याचं एकट्याचं ऐकून ते येवल्याचं एक येडपट आहे त्याचं ऐकून मराठ्यांची दिशा इकडं वळायची तिसरीकडे, म्हणजे त्याची लय गरज आहे आणि आमच्या 2-3 लय गरज आहे. आणि करोडो मराठ्यांनी तुमच्यावर आयुष्यभर तुमच्या आजापासून तुमच्यावर गुलाल फेकलाय, त्याचं काय रे, त्याचं काय? आज आमच्या लेकरांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सगळ्या स्वराच्या माध्यमातून अधिसूचना तुम्ही काढता आणि पिढ्यांना पार तुमची राजकीय प्रतिष्ठा माझ्या मराठ्यांनी गोरगरिबांनी वाढवली आणि आज आमच्या पोरं मोठे होणार आहेत, त्यांची प्रतिष्ठा वाढणार आहे. तर तुम्ही, आम्ही एक सांगतोय तुम्ही तिसरंच करताय, आम्ही एक सांगतोय तुम्ही तिसरंच करताय. 5-6 महिने झाले तुम्ही डोक्यातून विसरून गेलाय खटका एक, राजकीय स्वप्न करून टाकतील मराठी सगळे तुमच्या करिअरच्या आयुष्याची.
आजच्या अधिवेशनाच्या माध्यमातून तुम्ही आंदोलक आणि मराठा समाज यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न सरकार करू पाहतंय का? कारण एका अर्थानं आम्ही मराठ्याला न्याय देतोय असं सरकार म्हणेल आणि तुम्ही आंदोलन करत आहात असा एक विषय महाराष्ट्रासमोर आणण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं किंवा काही लोकांच्या वतीनं सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
हे कोणचा न्याय आहे? आम्ही मागणी करतोय तो कोणता न्याय देतो? ही कोणचा न्याय आहे? याला कोणचा न्याय म्हणतात? मराठे मागणी ओबीसीतून 50% आतून आरक्षण पाहिजे आणि तुम्ही तिसरं देत आहे, ही कोणचा न्याय आहे? आणि कोणची दरी फरी? दरीला काय करोड इथं 5.5-6 करोड मराठी एक कोणी हे 2-4 जण कोणी तिकिटासाठी याच्यासाठी बुळबुळ बुळबुळ करतात आणि करून टाकतात पोरांचे वाटोळं मराठ्यांचे. पुन्हा मराठ्यांच्या पोराला खेट्या मारायला लागतात कोर्टात. त्यांना काय होतंय घरात बसून बोलायला?
तर आंदोलन नाही, आंदोलनाबाबत दिशाभूल तर होणार नाही ना? दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते सरकारच्या वतीनं सुरू आहे नाही ना?
आता याला तर दिशाभूल नाही, महादिशाभूल म्हणतात.
ही दिशा बोले का? मागणी obc आरक्षणातून अधिसूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची, तिची अंमलबजावणी करायची तर अमकच केलं जाणार आहे आणि तमकच केलं जाणार आहे. तेच वाचत राहिलं आणि हेच वाचत, काय वाचत राहिलं रे? हरकती वाचायला काय तुम्ही अहवाल मागासवर्ग आयोगाचा इतक्या पटक्यास आणलाय, कपा कपा रात्रीत भिडिले हे सगळे, ते एका रात्रीत वाचून काढी ते सगळे हरकत. इतकं तर माल आहे तुमच्या माणसाचा तिथं कर्मचारी, हे माल वापरणार एखादा रातभर, यांना सगळ्याला जागं ठेवा, वाच म्हणा सगळ्या हरकती. सकाळच्याला झाली अधिसूचनेची अंमलबजावणी. आमच्या विरोधात बोला ठेवला का देव माल पगार घ्यायला नुसता भेटा जरा एखाद्या रातभर.
सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढला आहे, मुख्यमंत्र्यांनी शपथही घेतली ती, आता वेगळं आरक्षण देत आहे, कुठेतरी मुख्यमंत्री त्यांची शपथ पूर्ण करण्यासाठी करताय.
अहो तिचं चिस्त झालं पाहिजे ना. पण समाज काय म्हणतोय, आपण काय करताय, आपण आपल्या शपथेला खरे भरताल, हे खरंही असू शकतं, मला माहीत नाही, पण समाजाची दिशा काय, समाजाची मागणी काय, तळमळ काय, लोक काय म्हणते, तुम्ही काय करताय? लोकांची मागणी obc आरक्षणातून आहे आणि त्यांचा हक्काच आहे ते. ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयराची अधिसूचना तुम्हीच आणायचं ठरवलं. लोकांची मागणी ही, काय उपयोग होणार आहे तुम्ही त्या फटाक्याचा आवाज ऐकून? काय उपयोग होणार आहे तीन जण खुश होऊन इकडं करोडो नाराजी पसरणार? काय असतं, सरकार कोणचंही असो, दिल्याच्या नंतर जनता खुश झाली पाहिजे. तुम्ही दिल्यावर जनता नाराज होती कशी, याचं आत्मपरीक्षण करायचंय नेमकं तुम्हाला कोणत्या दिवशी? शेचं कधी तुम्हाला मुळाशी जायचं नाही का? दिल्यावर तो खुश व्हायला पाहिजे, नाही दिल्यावर लोक नाराज कसं काय व्हायला लागले? कारण तुमची चूक सांगतो तुम्हाला, सरकारला तुम्ही काय करताय, देताय, तुम्हाला वाटतंय आम्ही जनतेला दिलं, जनता आता खुश होईल, उड्या मारत, आणि मारत नाही. तुमच्यावर नाराजी पसरत चालली प्रचंड, तुम्हाला दिसाय ना ती इतकी सुप्त लाट आहे, डेंजर ती सरकारविषयी नाराजीची खूप मोठी खतखत आहे आतून. तुम्ही देताय पण अंमलबजावणी करीत नाहीत. तुम्ही जे आर काढता त्याची अंमलबजावणी करत नाही. तुम्ही मागं एकदा असं केलं होतं, तुम्हाला आठवण करून देतोय, ओडी काळाच्या दिवशी ओबीसीच्या सगळ्या सवलती तुम्ही लागू केल्या होत्या, तुम्ही त्याची शेवटपर्यंत अंमलबजावणी.